हे आहेत मोड आलेले कुळीथ. आज आपण कुळदाची आमटी करूया. कुळदात पाणी घालून कुकरमध्ये शिजायला ठेवलेत. आता कुकरच्या 4 शिट्ट्या काढायच्या. 4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद केला. आता प्रेशर कमी झाल्यावर कुकर उघडला आहे. आपले कुळीथ अगदी छान उकडलेत. आता आपण यातले थोडे कुळीथ बाजूला काढून ठेवू आणि थंड झाल्यावर हे कुळीथ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आणि हे जे बाकीचे कुळीथ आहेत ते आता फोडणीला घालूया. फोडणीसाठी 5-6 कढीपत्त्याची पानं, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, अर्धा कांदा चिरून घेतला आहे. एका भांड्यात तेल गरम करत ठेवलं. तेल चांगलं तापलं तेव्हा मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग कांदा घालायचा आहे आणि ते लसूण घातली. नंतर यामध्ये थोडा कढीपत्ता घातला आहे. या फोडणीत पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली. आता हे सर्व तेलावर चांगलं परतलं. कांदा थोडा नरम झाला तेव्हा यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घातला. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला घालू शकता. मसाला तेलावर चांगला परतला की मग फोडणीमध्ये हे उकडलेले कुळीथ घातले. आता या आमटीमध्ये 2 मोठे चमचे कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं. उकडलेले कुळीथ जे आपण काढून ठेवलेत ना ते जाडसर वाटून घेतले आणि ते सुद्धा या आमटीत घालायचे आणि आमटी ढवळून घ्यायची. आता आपल्याला किती आमटी हवी, किती घट्ट पातळ त्या प्रमाणात पाणी घालायचं आणि आमटी शिजवून घ्यायची. आता चवीपुरतं मीठ घालायचं. या आमटीत 3-4 कोकमं घालायची. कुळदामध्ये कॅल्शियमचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि कुळीथ उष्ण असल्यामुळे पावसाळ्यात आणि थंडीमध्ये आवर्जून खावेत. कोकणात पावसाळ्यामध्ये शेतात काम करणाऱ्या लोकांसाठी रोजच ही आमटी केली जाते. ही आमटी चवीला तर अप्रतिम लागते. आमच्याकडे गावाला चुलीमध्ये कांदा आणि सुकं खोबरं भाजून पाट्यावर वाटून त्याचं वाटप घालतात आणि ती आमटी तर चवीला अतिशय भारी लागते. गरम गरम कुळदाची आमटी, भात, पापड, लोणचं आणि तळलेली मिरची आणि काय हवं. करायला अगदी सोपी असलेली ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.